30 एप्रिल बुधवार अक्षय तृतीया घर खरेदी कर. 5 रुपयेची वस्तू आणा, छप्पर फाडून होईल धनाची वर्षा. नमस्कार मित्रांनो, प्रिय भक्तांनो, 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनचांदी खरेदी करा किंवा नका करू, पण ही 5 रुपयेची वस्तू नक्की घरात आणा, तुमचे नशीब रातोरात बदलून जाईल. जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा त्याआधीही एक वस्तू घरात आणाल तर विश्वास ठेवा, तुमचे नशीब सोन्यापेक्षा अधिक चमकदार होईल. अक्षय तृतीया 29 की 30 एप्रिल 2025 रोजी कधी आहे? पंचांगानुसार वैशाख मासातील शुक्ल पक्षाची तृतीया तिथी 29 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 31 मिनिटे वाजता सुरू होईल आणि 30 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटे पर्यंत राहील. तिथीच्या आधारे अक्षय तृतीया 30 एप्रिल रोजी साजरी केली जाईल. याला उन्हाळ्याची धनतेरसही म्हणतात. प्रभू म्हणतात, न वैशाख समो मासो, न कृतन युग समं, न वेद समं शास्त्र, न तीर्थ गंगा समं. म्हणजे वैशाख सारखा कोणताही महिना नाही, सत्ययुगासारखा कोणताही युग नाही, वेदांसारखे कोणतेही शास्त्र नाही आणि गंगासारखे कोणतेही तीर्थ नाही. प्रिय भक्तांनो, अगदी तसेच अक्षय तृतीया सारखी दुसरी कोणतीही तिथी नाही. ही तिथी कधीही नष्ट न होणारी आहे, जिला स्वयंसिद्ध मुहूर्त असे म्हटले जाते. आपल्या शास्त्रांमध्ये 3.51 अबूज मुहूर्त सांगितले गेले आहेत, ज्यामध्ये पंडित किंवा ज्योतिष सल्ल्याविना कोणतेही शुभ कार्य किंवा 16 संस्कार करता येतात. पहिला आहे चैत्र शुक्ल पक्षाची प्रतिपदा म्हणजे गुढी पाडवा, दुसरा आहे विजयादशमी, तिसरा आहे अक्षय तृतीया म्हणजे अखातीज आणि चौथा आहे कार्तिक मासातील शुक्ल प्रतिपदेचा अर्धा भाग. या तिथींवर सूर्य आणि चंद्र त्यांच्या उच्च राशींमध्ये असतात आणि ह्याच तिथींपासून सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापारयुग यांची गणना केली जाते. यांना चिरंजीवी तिथी सुद्धा म्हणतात, विशेषतः अक्षय तृतीयेला, कारण या दिवशी अष्टचिरंजीवींमधील एक भगवान परशुराम यांचा जन्म झाला होता. प्रिय भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अशी एक वस्तू सांगणार आहोत जी तुमचे नशीब पूर्णपणे बदलून टाकेल आणि तुम्ही व्हाल जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती. आपणा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, अजिबात मिस करू नका, कारण सोन्यापेक्षा सुद्धा मौल्यवान माहिती तुम्हाला सांगितली जाणार आहे. म्हणून हा व्हिडिओ चुकवू नका, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप कराल. ही माहिती जाणून घेणे तुमच्यासाठी खूपच आवश्यक आहे. म्हणून आजच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला सविस्तर सांगणार आहोत की अक्षय तृतीया दिवशी सोनचांदी खरेदी करावी की नाही, पण ही एक वस्तू घरात नक्की आणा आणि आपले नशीब उजवा.
प्रिय भक्तांनो, व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, अजिबात मिस करू नका, कारण ही माहिती अतिशय अमूल्य आहे. आणि हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, म्हणजे इतरांचेही भलं होईल. प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, बघा, गोष्ट अशी आहे की आमचं काम आहे सल्ला देण्याचे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही तो सल्ला मानता का नाही हे तुमचे स्वातंत्र्य आहे. पण प्रिय भक्तांनो, एक गोष्ट नक्की सांगू शकतो, जर तुम्ही मानलात तर तुमचे कल्याण निश्चित आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागणार नाही. चला भक्तांनो, मग जास्त वेळ न दवडता आपण हा व्हिडिओ सुरू करूया. प्रिय भक्तांनो, अक्षय तृतीयाच्या दिवशी एखादी लहानशी वस्तू जसं की 2 रुपये किंवा 5 रुपयेची वस्तू नक्की घरात आणा, अन्यथा आयुष्यभर आर्थिक तंगीला सामोरे जावे लागू शकते. जर तुम्हाला घरात धनवर्षा हवी असेल, लक्ष्मीमातेचे आगमन व्हावे असे वाटत असेल, श्रीहरी व 33 कोटी देवीदेवतांची कृपा हवी असेल तर या दिवशी ही लहानशी वस्तू अवश्य खरेदी करा आणि घरात आणा. ही वस्तू अक्षय तृतीयाच्याच दिवशी घरात आणायची आहे, नाहीतर नंतर पश्चाताप करावा लागू शकतो. भक्तांनो, वर्षातून एकदाच येणाऱ्या या तिथीवर सर्वजण खरेदी करा, गरीब असो की श्रीमंत. धर्माचं रक्षण करण्यासाठी भगवान विष्णूंनी अनेक अवतार घेतले, ज्यामध्ये नरनारायण, हयग्रीव आणि परशुराम यांचे पवित्र अवतार अक्षय तृतीयाच्याच दिवशी प्रकट झाले. या दिवशी लक्ष्मीनारायण पूजन, व्रत, उपाय आणि दान केल्याने जीवनातील दरिद्रता दूर होते आणि कुटुंबात समृद्धी येते व धनसंपत्ती वाढते. प्रिय भक्तांनो, माता पार्वतीने ह्याच दिवशी देवी अन्नपूर्णेचा अवतार घेतला आणि भगवान शंकरांना भिक्षा दिली. ह्याच दिवशी माता अन्नपूर्णेने जगाच्या अन्नवस्त्राची जबाबदारी स्वीकारली. या दिवशी भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा यांची भेट झाली होती आणि महाभारतामध्ये लिहिल्याप्रमाणे श्रीकृष्णांनी पांडवांच्या पत्नी द्रौपदीला अज्ञातवासादरम्यान अक्षय पात्र दिले, ज्यामधून अन्न कधीच संपत नव्हते. भक्तांनो, अक्षय तृतीया हा तो खास दिवस आहे ज्या दिवशी महर्षी वेदव्यासांनी महाभारत लेखन सुरू केले, ज्यामध्ये श्रीमद्भगवद्गीता समाविष्ट आहे. या दिवशी भगवद्गीतेचा 18वा अध्याय वाचल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. असे म्हणतात की ह्याच दिवशी महाभारताचे युद्ध संपले आणि द्वापर युगाचा अंत झाला. भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितले की या दिवशी केलेले कोणतेही सृजनात्मक किंवा सांसारिक कार्य 100 पट पुण्य प्रदान करतात.
प्रिय भक्तांनो, नवीन घर असो, नवीन व्यवसाय असो किंवा कोणतेही नवीन कार्य, त्याची सुरुवात या दिवशी केल्यास यश, कीर्ती आणि समृद्धी प्राप्त होते. पंचांगन पाहताही या दिवशी कोणतेही शुभ व मांगलिक कार्य जसे की विवाह, गृहप्रवेश, वस्त्राभूषण खरेदी, भूखंड, वाहन, जमीन, मालमत्ता, नवीन संस्था स्थापन किंवा उद्घाटन करण्यासाठी सर्वोत्तम मुहूर्त मानला जातो. ही मांगलिक कार्यांची सुरुवात करण्यासाठी सर्वोत्तम तिथी आहे. या दिवशी केलेल्या कार्यांमध्ये भरभराट होते आणि शुभ फल मिळते. या दिवशी मनमोकळेपणाने खरेदी करा आणि त्याच वेळी दान करायला विसरू नका, कारण त्यामुळे पुण्यकर्म संचित होतात. या दिवशी पितरांसाठी भोजन दान करा, आश्रमांमध्ये धान्य किंवा अन्न दान करा, गरीब किंवा दृष्टीहीन आश्रमांमध्ये अन्नदान करा. पितरांसाठी तर्पण व पिंडदान केल्यास अक्षय फल प्राप्त होते. प्रिय भक्तांनो, गंगा स्नान किंवा कोणत्याही तीर्थात स्नान केल्याने सर्व पापे नष्ट होतात. या दिवशी ज्वारीचे दान अवश्य करा. अगदी एक मूठ ज्वारीचे दान केल्यासही सोन्याच्या दानाइतके पुण्य मिळते, कारण ज्वारीला पृथ्वीचे पाहिलं धान्य आणि सोन्यासमान मानले जाते. पंखा, छत्री, चप्पल, पाणी, वस्त्र, फळ किंवा कोणतीही वस्तू दान करा. भूमिदानाचे विशेष महत्त्व आहे, पण जर ते शक्य नसेल तर कमीत कमी एक मूठ तांदूळ नक्की दान करा. दान केल्याने तुम्हाला पुण्य मिळते आणि मृत्यूनंतरही ते फळ लाभते. या दिवशी शिवपार्वती आणि नरनारायण यांची पूजा करण्याचा विधी आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी चारही धामांपैकी एक श्री बद्रीनारायण यांचे पट उघडले जातात. प्रिय भक्तांनो, वृंदावनमधील बांके बिहारीजींच्या मंदिरात फक्त या दिवशीच त्यांच्या चरणांचे दर्शन होते, जे इतर संपूर्ण वर्षभर कपड्यांनी झाकलेले असतात. ही एक अद्भुत तिथी आहे ज्याचे महत्त्व अनंत आहे. याचे महत्त्व समजून घेण्यासाठी एक छोटीशी कथा ऐका. प्राचीन काळात धर्मदास नावाचा एक सदाचारी वैश्य होता, जो देव आणि ब्राह्मणांवर श्रद्धा ठेवत असे. त्याचे कुटुंब मोठे होते आणि तो नेहमी चिंतेत राहत असे. त्याने अक्षय तृतीयेच्या व्रताचे महत्त्व ऐकले आणि त्या दिवशी व्रत केले, गंगास्नान केले, देवीदेवतांची व कुलदेवतांची पूजा केली. त्याने लाडू, पंखा, जलाने भरलेले घट, ज्वारी, गहू, मीठ, धी, तांदूळ, गूळ, सोने आणि वस्त्र ब्राह्मणांना दान दिले. त्याच्या पत्नीला हे आवडले नाही आणि तिने त्याला रोखले. प्रिय भक्तांनो, पण धर्मदासने म्हातारपण आणि रोग असूनही प्रत्येक अक्षय तृतीयेच्या दिवशी दान देणे सुरूच ठेवले.
त्याच्या दानाच्या प्रभावाने पुढच्या जन्मात तो कुशावती नगरीचा संपन्न आणि प्रतापी राजा झाला. वैभव असूनही त्याची बुद्धी कधीही धर्मापासून विचलित झाली नाही. म्हणून मानले जाते की या दिवशी दिलेले दान पुण्य प्राप्त करते आणि पुढचा जन्म सुखमय होतो. या दिवशी आपल्या पितरांसाठी किंवा स्वतःच्या अज्ञानामुळे झालेले पाप यासाठी ईश्वराची खरी मनापासून क्षमा मागावी. देवता या दिवशी सर्व अपराध क्षमा करतात आणि सद्गुण प्रदान करतात. आपली वाईट सवयी भगवानाच्या चरणी अर्पण करून सद्गुणांची याचना करणे ही परंपरा आहे. या दिवशी दिवाळी आणि धनतेरस सारखी भरपूर खरेदी करावी. विशेषतः लक्ष्मीकारक वस्तू जसे की हत्तीची 2 सोंडांची मूठ, कोल्ह्याचे शिंग, स्फटिक माळा, स्फटिक श्रीयंत्र, दक्षिणावर्ती शंख किंवा मृग कस्तुरी घरात आणा. यावर्षी अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 बुधवार रोजी आहे आणि सकाळी 10:49 वाजता रोहिणी नक्षत्र असल्याने हा दिवस विशेष फलदायी असेल. प्रिय भक्तांनो, जर तुमचा व्यवसाय चालत नसेल किंवा व्यवसायामध्ये अडचणी असतील तर एक गुप्त उपाय सांगतो. आधीच तयारी करून ठेवा. धनतेरस सारखेच या दिवशीही खरेदी आवश्यक आहे. जर तुमच्याकडे आधीपासून कोणतीही अभिमंत्रित वस्तू असेल तर तिचा वापर करा किंवा नवीन अभिमंत्रित वस्तू घ्या. विशेषतः पिवळी लक्ष्मी कवडी घ्या, जी धन आगमनाचा मार्ग उघडते. भक्तांनो, लक्षात ठेवा, ही कवडी कोणत्याही सिद्ध ज्योतिषाजवळून घ्या, जी 1.25 लाख जपाने अभिमंत्रित केलेली असावी. उपाय पुढील प्रमाणे आहे. पिवळी लक्ष्मी कवडी गंगाजल, पंचामृत किंवा कच्च्या दुधाने धुवा. घराच्या ईशान कोपऱ्यात किंवा पूर्व दिशेला स्वच्छ जागी लाल आसन टाका. एक चौरंगावर तूप किंवा तेलाचा दिवा लावा. प्रिय भक्तांनो, जर पिवळी कवडी नसेल तर हथाजोडी, कोल्ह्याचे शिंग, दक्षिणावर्ती शंख किंवा स्फटिक श्री यंत्र लाल तांदळावर किंवा चांदीच्या किंवा स्टीलच्या कटोरीत ठेवा. जमिनीवर बसणे शक्य नसेल तर सोफ्यावर किंवा टेबलावर बसूनही उपाय करू शकता. हात धुवून दिवा लावा आणि ओम ग गणपते नमः, ओम श्री गुरुवे नमः म्हणत गणेशजी व गुरु यांचे ध्यान करा. नंतर माता लक्ष्मीची प्रार्थना करा. हे मा लक्ष्मी, तुझ्या चरणी आम्ही शरण आलो आहोत. आई, कृपया आमच्या इच्छा पूर्ण कर. धनाची अधिष्ठात्री, जीवनाची सुखदात्री, ऐक अंबे, माझ्या गुरुची आर्त पुकार, शंभूची पुकार, मा कामाख्येची पुकार. तू विष्णूची आन आहेस, आता नको करू अभिमान. आशेने आम्ही अर्पण करतो दीपदान. भक्तांनो, 11 पिवळ्या लक्ष्मी कवड्या दुधाच्या कटोरीत ठेवा. एक एक कवडी अंगठा आणि तर्जनीने पकडा आणि मंत्र म्हणा. ओम श्री शुक्ले महाशुक्ले कमलदल निवासे श्री महालक्ष्मी नमो नमः.
प्रत्येक कवडीवर हा मंत्र 3 वेळा म्हणा. एकूण 33 वेळा मंत्राचा जप होईल. जर हा मंत्र कठीण वाटत असेल तर ओम श्री हरी कमले कमलाले प्रसिद्ध श्री हरी श्री महालक्ष्म्यै नमः किंवा ओम महालक्ष्म्यै नमः किंवा जय मा लक्ष्मी 3 वेळा म्हणा. जर हथा जोडी किंवा कोल्ह्याचे शिंग आहे तर त्यांना दूध न लावता कोरडेच पकडा. प्रत्येक कवडीवर मंत्र म्हणाल्यानंतर हनुमानजींच्या नारिंगी सिंदुराची एक चुटकी लावा. भक्तांनो, सर्व कवड्या शुद्ध जलाने धुवून वाळवा. दूध घराच्या चारही कोपऱ्यात, ब्रह्मस्थानात आणि मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना शिंपडा. घरातील सर्व सदस्यांच्या डोळ्यांवर थोडे दूध लावा. हा उपाय नकारात्मक ऊर्जा दूर करतो. उरलेलं दूध तुळशीच्या रोपात किंवा मोकळ्या मातीमध्ये टाका. नाल्यात टाकू नका. कवड्यांमध्ये 7 चिमटी हळद, 2 लवंगा, 1 वेलदोडा आणि 1 कापूर टाका आणि पिवळ्या रेशमी कपड्यात बांधा किंवा चांदी, स्टीलच्या कटोरीत ठेवून तिजोरीत किंवा लक्ष्मीसमोर स्थापना करा. प्रिय भक्तांनो, हा मंत्र 27 दिवस रोज म्हणा. जर हथा जोडी, सियार सिंघी किंवा श्री यंत्र असेल तर त्यांना लाल कापडात किंवा चांदीच्या प्लेटमध्ये 2 लवंगा, 1 वेलदोडा आणि कापुरासह ठेवा. हा प्राचीन उपाय धन, समृद्धी आणि लक्ष्मी कृपा प्राप्त करतो. नजर दोष व अपघातांपासून वाचवतो. भक्तांनो, जर तुमच्याकडे कोणतीही सिद्ध वस्तू नसेल तर 2 रुपयांचे धण्याचे बियाणे घ्या, मंत्र जपा आणि हे बी कुंडीत पेरा. जसे जसे धणे उगम पावतील तसतशा तुमच्या धनसंबंधित अडचणी सुटतील. अजून एक छोटा उपाय. जर तुमच्याकडे स्फटिक, कमळगट्टे किंवा काळ्या हकीकची अभिमंत्रित माळा असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीसमोर पद्मासन किंवा सुखासनात बसा. माळा शुद्ध जलाने धुवा, कुंकवाचा टिळा लावा. माळा मध्यमिका बोटीत ठेवा, छातीपासून 4 बोट लांब अंतर ठेवा आणि अंगठ्याने मनका सरकवत मंत्र जपा. ओम श्री हंकली श्री सिद्ध लक्ष्म्यै नमः किंवा महालक्ष्म्यै विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. प्रिय भक्तांनो, यानंतर माता लक्ष्मीच्या 18 पुत्रांची नावे म्हणत एक माळा जपा. ओम देव सखाय नमः, ओम चित्ताय नमः, ओम आनंदाय नमः, ओम करगमाय नमः, ओम श्री प्रदाय नमः, ओम जात वेदसे नमः, ओम अनुरागाय नमः, ओम सन्नादाय नमः, ओम विजयाय नमः, ओम बलभाय नमः, ओम मधाय नमः, ओम हर्षाय नमः, ओम बलाय नमः, तेजसे नमः, ओम दमकाय नमः, ओम सलीलाय नमः, ओम गुगुलाय नमः, ओम कुरुकाय नमः. भक्तांनो, जर स्फटिक माळा नसेल तर काळ्या हकीकाने जप करा, पण विष्णू मंत्र याने जपू नका.
सिद्ध कुंजिका स्तोत्र किंवा लक्ष्मी सूक्त पठण करू शकता. हा जप धन, व्यवसाय आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतो. व्यापाऱ्यांनी ही माळ रोज जपावी, दुप्पट नफा होईल. या दिवशी सोने, चांदीच्या वस्तू आणि साक्षी कवच खरेदी करा, तिजोरीत ठेवा आणि नियमित पूजा करा. प्रिय भक्तांनो, त्यामुळे पितृबंधन, कुलदेवतांचा बंधन आणि नकारात्मक ऊर्जा समाप्त होते आणि स्थायी धनसंपन्नता येते. जर माळ नसेल तर 108 साखरेचे दाणे घ्या, मंत्रजप करा आणि तांदळाची खीर बनवून माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवा व संपूर्ण कुटुंबासोबत प्रसाद घ्या, त्यामुळे समस्या दूर होतील. भक्तांनो, पूर्ण विश्वासाने हे उपाय करा, तुमचे आनंद फक्त काही पावले दूर आहे. माता लक्ष्मी, श्री हरी आणि भोलेनाथ यांच्याकडे प्रार्थना आहे की समर्थ भक्ती चॅनेलच्या सर्व भक्तांना अक्षय तृतीयेनिमित्त धन, समृद्धी, सुख, वैभव आणि सन्मानाचे आशीर्वाद मिळो. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही. हा दिवस तुमच्यासाठी सौभाग्य, यश आणि समृद्धी घेऊन येवो. 30 एप्रिल, उन्हाळ्यातील धनतेरस. प्रिय भक्तांनो, हा प्राचीन गुप्त मंत्र 3 वेळा बोला आणि तुमचे दुःख त्वरित संपतील. अक्षय तृतीयेला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांची तोरण लावा. तोरण लावताना माता लक्ष्मीचे वैदिक मंत्र म्हणावे. जे लोक हे करतात त्यांच्या घरात कधीही पैशाची कमतरता राहत नाही. तसेच भक्तांनो, जीवनात धन आणि वैभवाचे आगमन होते. अक्षय तृतीयेला वृक्षारोपण करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी सोन्या चांदीच्या वस्तू खरेदी करणे बरकत आणते. जर तुम्हालाही बरकत हवी असेल तर या दिवशी सोन्याच्या किंवा चांदीच्या लक्ष्मीच्या चरणपादुका आणा आणि घरात ठेवा. त्याची नियमित पूजा करा, कारण जिथे लक्ष्मीचे चरण पडतात तिथे कधीही धनाचा अभाव राहत नाही. अक्षय तृतीयेला 11 कवड्या लाल कपड्यात बांधून पूजास्थळी ठेवा. यात देवी लक्ष्मीला आकर्षित करण्याची शक्ती असते. या कवड्यांचा वापर तंत्रमंत्रातही होतो. देवी लक्ष्मीप्रमाणेच या कवड्याही समुद्रातून उत्पन्न झाल्या आहेत. त्या दिवशी केशर आणि हळदीने देवी लक्ष्मीची पूजा केल्यास आर्थिक अडचणींमध्ये लाभ होतो. भक्तांनो, या दिवशी घरात पूजास्थळी एकाक्षी नारळ स्थापावा, त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. या दिवशी स्वर्गीय आत्म्यांच्या प्रसन्नतेसाठी जलकलश, पंखा, खडाऊ, छत्री, सतू, काकडी, खरबूज, फळे, साखर, तूप इत्यादी ब्राह्मणांना दान करावे. त्यामुळे पितरांची कृपा प्राप्त होते. या दिवशी गोमाता, जमीन, तीळ, सोने, तूप, वस्त्र, धान्य, गूळ, चांदी, मीठ, मध आणि कन्या हे 12 दान फार महत्त्वाचे मानले जाते. जो कोणी भुकेला असेल तो अन्नदानाचा पात्र असतो. जो ज्या वस्तूची इच्छा बाळगतो ती वस्तू जर त्याला मागता दिली तर दात्याला संपूर्ण फळ मिळते. सेवकाला दिलेले दान 1/4 फळ देते. कन्यादान हे सर्व दानांमध्ये श्रेष्ठ मानले गेले आहे. म्हणूनच या दिवशी कन्यांचे विवाह केले जातात. अक्षय तृतीयेला दान करणारा सूर्यलोकास प्राप्त होतो. या दिवशी जो व्रत करतो तो वृद्धिवृद्धी आणि श्रीयुक्त होतो. या दिवशी केलेली सर्व कर्मे अक्षय होतात. म्हणूनच या दिवशी फक्त शुभकर्मच करावेत. प्रिय भक्तांनो, अक्षय तृतीयेला जर तुम्ही कवड्या खरेदी करून आणल्या तर एक गोष्ट नक्की करा, त्या कवड्या माता लक्ष्मीला समर्पित करा आणि त्या कवड्यांना धन ठेवल्या जाणाऱ्या जागी लाल कपड्यात बांधून ठेवा. त्यामुळे धनदेवी आकर्षित राहते आणि ही कवड्यांची पूट एक वर्षभर तिथेच ठेवावी. प्रिय भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल, माता लक्ष्मीचे प्रेम आशीर्वाद मिळवू इच्छित असाल आणि तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मी तुमच्या घरात वास करावा, तर त्वरित व्हिडिओ लाईक करा. तुमच्या समर्थ भक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. मित्रांनो, ही सर्व माहिती जनहितासाठी दिली जात आहे. ज्योतिष आणि धर्मविषयक उपाय व सल्ले तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावर अवलंबून आहेत. या व्हिडिओचा हेतू केवळ तुम्हाला चांगली माहिती देणे आहे. या संदर्भात आम्ही कोणताही दावा करत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.